आपल्या पुढे आपण जे बघतोय ते आहे पैराडिसो सॉफ्टवेअरचं, पैराडिसो A Iचं एक फीचर, जे की ॲग्रिकल्चर असिस्टंट किंवा आपण त्यांना म्हणू शकतो जे सहाय्यक म्हणून एक शेतकऱ्यांना सहाय्यक म्हणून काम करतात असे. तर सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना कुठलीही समस्या असो, कुठलाही प्रश्न असो, ते इथे आपसूक जाऊन विचारू शकतात. जसं की आता मी इथे एक इमेज किंवा फोटो टाकणार आहे कीटकाचा आणि त्यांना त्याला विचारणार आहे की ह्या कीटकापासून माझ्या शेतकऱ्याला मी कशी वाचवू शकते, हे कीट कुठले आहे आणि यापासून शेतीची रक्षा कशी करू शकतो. आता हे बघा, त्या कीटकाचा आपण त्याला फोटो दिल्यानंतर त्यांनी आपल्याला कीटन कीटकनाशकांचा वापर, जैविक नियंत्रण, पिकांचा चांगल्या व्यवस्थापनाच्या पद्धती ह्या सर्व गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत आपल्याला. तर याच्यावरूनच आपण काय करू शकतो की तुमच्या शेतामध्ये किंवा शेती प्रकरणामध्ये करताना कुठलंही बियाणं असेल किंवा कुठलं कीटकनाशक असेल जे तुम्हाला वापरायचं असेल किंवा कुठलं पीक आपण कुठल्या वर्षाच्या कुठल्या टप्प्यामध्ये घेऊ शकतो, हे सगळ्या गोष्टी तुम्ही सहजपणे आपल्या ॲग्रिकल्चर असिस्टंटला विचारून मिळवू शकता. तर इथे बघा, आणखी इथे दोन दोन इथे उपाय पण त्यांनी दिलेले आहेत की स्मार्ट कृषी video, loan loan application form. तर ह्या दोन ज्या गोष्टी आहेत इथे आपण तुम्ही सहजरित्या बघू शकता तुम्ही की इथे लोन ॲप्लिकेशनचा फॉर्म जो आहे तो आपल्याला मिळतोय.
जसं की तुम्ही बघू शकता की तुमचं नाव, गाव, फोन नंबर आणि लोन आपल्याला तुम्हाला कशासाठी हवं आहे हे तुम्ही टाकलं तर तुम्हाला सहजच लोनच्या विषयी जी पण माहिती तुम्हाला हवी आहे ती त्यांना तुम्हाला सहजरित्या मिळू शकते. किंवा मग कुठल्याही शेतीविषयी किंवा कृषीविषयी तुम्हाला जर एखादा व्हिडिओ बघायचा असेल की मोदीजींनी किंवा आपल्या अ, सरकारने कुठले कुठले अ, प्रयोग काढलेले आहेत कृषीसाठी किंवा कुठल्या कुठल्या सुविधा दिल्या आहेत, कुठल्या स्कीम चालू केल्या आहेत, हे सगळं तुम्ही या गोष्ट ए I असिस्टंटकडून किंवा ॲग्रिकल्चर असिस्टंट करून, शेती सहाय्यककडून मिळवून घेऊ शकता. अशा प्रकारे हा जो पैराडिसो ए आयचा एक फीचर आहे तो त्यांनी लॉन्च केलेला आहे.